आपण अनेकदा सुरुवातीला बोललेलो आहोत की माणसाची एकदा बुद्धीच भ्रष्ट व्हायला लागली हळूहळू की त्याला त्याच्या जबाबदाऱ्या समजेनासा व्हायला लागतात की अरे आपल्यावरती ही जबाबदारी आहे आणि आपण हे आता पूर्ण केलं पाहिजे, आपण ते त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, त्याच्यासाठी कष्ट घेतले पाहिजेत. म्हणजे त्या माणसाला जे मनामध्ये आहे खरं की मला जे काही साध्य करायचं आहे, जे मला मिळवायचं आहे, त्याची जबाबदारी माझी आहे व्यक्तिगत, आणि ती व्यक्तिगत जबाबदारी पूर्ण करत असताना मला अनेक गोष्टींचा अभ्यास करणं प्राप्त आहे. पण मेंदूवरती जसा या अंमली पदार्थांचा परिणाम व्हायला लागतो तस तसं ही कार्यच बिघडायला लागतात. मुळामध्ये आपली काहीतरी जबाबदारी आहे, आपण ते पाहिलं पाहिजे, आपल्याला त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, आईवडिलांनी ज्यासाठी तो सगळा खर्च केलेला आहे ते आपल्या लक्षात आहे. तेव्हा या प्रकारचा जो एक वैचारिक भाग आहे त्याच्यामधला की जिथे ती सजगता असायला पाहिजे, जिथे ती जबाबदारी असायला पाहिजे, तीच मुळामध्ये धोक्यात आल्यामुळे अंमली पदार्थ त्या माणसाला तसं वागूच देत नाहीत. म्हणजे त्याच्या मनामध्ये हा प्रोसेसच सुरू होत नाही आहे की अरे अरे पेपर द्यायचा राहिला आहे, वापरतोय. तर सुरुवातीला हा भाग असा सुरू झालेला असतो की फक्त जाता जाता संध्याकाळी थोडीशी लावून घरी गेलो का, कारण मी दिवसभर थकलोय, दिवसभर मी काम केलेलं आहे आणि त्यामुळे मला संध्याकाळच्या वेळेला जर आता विरंगुळा पाहिजे म्हणून मग मी थोडीशी घेतलेली आहे. सुरुवात ही अशी आहे. ही सुरुवात व्यसनाधीनतेकडे जायला लागते आणि आजाराची लक्षणं जेव्हा दिसायला लागतात, जी आपण आधी बोललेलो आहोत की त्या प्रमाणामध्ये वाढ होत जाणं, इन्क्रीज टॉलरन्स असं आपण त्याला म्हटलेलं आहे, हे प्रमाण जसजसं वाढत जायला लागतं तस तसं मग नुसतं संध्याकाळ राहत नाही. मग घरी गेल्यावर त्या हे जेव्हा सुरू व्हायला लागतो प्रोसेस, प्रक्रिया सुरू व्हायला लागते आणि मग त्याला एक दिवस असं लक्षात येतं की मला आता झोप लागत नाही हवी तशी जी आधी लागत होती, पण आता ती झोप लागत नाही. मग झोप लागत नाही म्हणून तो वापरायला लागतो. <clears throat> मग त्याला असं वाटायला लागतं की एक प्रकारे हे मेडिसिन म्हणून मी वापरू शकतोय, त्यामुळे तो सेल्फ मेडिकेट करायला लागतो. म्हणजे अंमली पदार्थ हा अंमली पदार्थ हे विसरून जाऊन जणू काही ते मला झोप आणणारं औषध आहे अशा प्रकारे तो त्या पदार्थाचा वापर करायला लागतो. आता ही गोष्ट जेव्हा सुरू व्हायला लागते कालांतरानं तेव्हा त्याचा परिणाम आणखीन व्हायला लागतो आणि त्या माणसाचं अडकणं अधिक तीव्र व्हायला लागतं की ज्याच्यामुळे आपण ज्या डिपेंडन्सी आणि विड्रॉल्सबद्दल बोललेलो होतो की अशा प्रकारे तो जेव्हा पीत जायला लागतो तेव्हा त्याला सकाळी उतारा लागायला लागतो.
म्हणजे रात्री तो प्यालेला आहे झोप लागण्यासाठी म्हणून, आणि अशा प्रकारे त्याच्या शरीरामध्ये ते प्रमाण एक तयार होत गेलेलं आहे आणि ते प्रमाण जसं जसं तयार व्हायला लागतं कालांतराने, तेव्हा सकाळी उठल्यानंतर जर ते प्रमाण कमी झालेलं असेल, म्हणजे ब्लड अल्कोहोल कॉन्सन्ट्रेशनचा भाग जर कमी झालेला असेल, तर तो अस्वस्थ व्हायला लागतो. उठल्यावरच ती अस्वस्थता आहे.